ठाणे महानगरपालिका निवडणुकीवर आधारित आज भाजपनं आपला जाहीरनामा प्रकाशित केला यावेळी जिल्हाध्यक्ष संदीप लेले आमदार संजय कळकर माजी खासदार डॉक्टर विनय सहस्रबुद्धे आमदार निरंजन डावखरे शिवसेना प्रदेश सचिव राम रेपाळे प्रदेश प्रवक्ते सुजय पत्की प्रवक्ता सागर भदे आणि मीडिया संपर्क प्रमुख मनाली गायकवाड आदिही उपस्थित होते ठाण्यातील विकास रस्ते मेट्रो कोपरी पूल अशा अनेक दर्जेदार कामांमुळे ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात कमळ फुलेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे जिल्हा अध्यक्ष संदीप लेले यांनी ठाण्याचा विकास अधिक वेगवान करण्याचा भाजपचा प्रयत्न असून या संदर्भातील मास्टर प्लॅन तयार असल्याचं सांगितलं पायाभूत सुविधा आरोग्य सार्वजनिक वाहतूक शिक्षण पाणी अंतर्गत मेट्रो महिला युवा तलावांचं संवर्धन सांस्कृतिक संवर्धन या संपूर्णाची भाजपची विकास योजना या मध्ये मांडण्यात आल्या असल्याची माहिती निर्धारनामा प्रमुख प्रदेश प्रवक्ते सुजय पत्की यांनी दिली विषय जो आहे खूप आहोत आणि जे आम्ही नाही आज की आज विषम पाणी पुरवठा येईल की सुनियोजित होत नाहीये त्याच्यामुळे काही ठिकाणी करावा लागतो आम्हीच त्याच्याकरता घेऊन त्या ठिकाणी टँकर खेचवतो परंतु पुढच्या काळामध्ये त्याचा एक अखर प्लॅन धरणाचा तुम्ही विचाराल की आता तुम्ही धरणाची घोषणा करता परंतु तोपर्यंत धरण जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत देखील आमच्याकडे योजना तयार आहे आणि त्या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक ठाणे कराला चांगलं शुद्ध आणि आवश्यक ते पाणी पोहोचवण्याचं निश्चितपणे आम्ही काम या माध्यमातून करणार आहोत नाही आता जर मी सांगितलंय म्हणजे की माझ्याकडे म्हणजे की युतीच्या माध्यमातून ती लागून जाणार आहे वाहतूक कोंडीचा आज प्रश्न आहे हे पण बघा ठाणे दोन हजार चौदाच्या आधीच बघा आणि दोन हजार चौदाच्या नंतर देखील जे विकास कामं झाली म्हणजे केंद्र राज्य वेळेला एकाच महायुतीकडे असेल तर कशा पद्धतीने होऊ शकतं तर आपण बघितलं असेल की कोपरीचा रुंदीकरण जे आहे ते त्यावेळेलाही काँग्रेसच्या काळामध्ये त्याचा प्लॅन होता परंतु ज्यावेळेला देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले एम एम आरचे अध्यक्ष झाले त्यावेळेला शंभर कोटी पहिले देऊन ते रुंदीकरणाला सुरुवात असत ह्या सगळ्या विकासाच्या कामामुळे म्हणजे कोस्टल रोड आहे त्यामुळे हा हेवी ट्रॅफिक जो आहे तो या ठिकाणाहून ठाणे जे घेरलेला आहे ते बंद होणार आहे त्याच्यानंतर मेट्रोची कामं चालू आहेत त्याच्यामुळे लेन कमी झाल्या म्हणून वाहतूक कोंडी आहे ही कामं बंद झाली तुमच्या काळात होणार आहे अहो हे उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यामुळेच हे झालेलं आहे उलट कारण त्यांनी स्थगिती दिलेली असल्यामुळे ती कामं जी आहेत ती पुढे गेली आणि ती आता आम्ही करतोय परंतु ते कामही आता लवकर पूर्ण होतंय आणि त्याच्यामुळे मेट्रो आणि इंटरनॅशनल मेट्रोचा तर आम्ही चाग्रह असतो त्यालाही मंजुरी मिळाली आहे दहा हजार कोटीची मंजुरी मिळाल्यामुळे ठाणेकरांना इंटरनेट मेट्रोचा देखील फार मोठा आधार मिळेल आणि वाहतूक कोंडीला जे जे म्हणून उपाय करायला लागणार ते सुरू आहे परंतु काही काळानंतर ठाणेकर जो आहे त्याचा हॅपीनेस इंडेक्स हा तुम्हाला वाढलेला दिसतो